आजची भाजी रेसिपी नाही, आठवण आहे. आई सकाळी उठून शेपू निवडायची, पालक धुवून ठेवायची आणि कुकरमध्ये हळूच टाकायची. मसुराची डाळ घरभर दर दरवळणारा वास सांगायचा, आज जेवण साधं आहे पण चव अफलातून आहे. शेपू, पालक, मसुराची डाळ, फोडणीचा खमंग सुगंध आणि तयार होते गरगट्टी, रस्सेदार gavran bhaji. ना फॅन्सी मसाले ना हॉटेल स्टाईल, पण एकदा खाल्ली की भाकरी चपाती थांबतच नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण आजची ही भाजी तुमच्या रोजच्या जेवणात कायमची जागा करणार आहे. तर रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी शेपू आणि पालकाची भाजी घेतलेली आहे. पालकाची एक जुडी आहे आणि शेपूची एक जुडीतली अर्धी आहे. तर स्वच्छ निवडून दोन तीन पाण्यात धुवून नंतर मी तिला कापून घेतलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी मसुराची डाळ धुवून टाकलेली आहे. एक वाटीला थोडी कमी असेल आणि मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ही भाजी तुम्ही कुकरमध्येही शिजू शकता किंवा अशी कढईमध्ये पण शिजू शकता. कुकरमध्ये शिजवली तर लवकर होईल, दोन शिट्ट्या केली की भाजी शिजून निघेल. आता इथे मी कढईमध्ये ही भाजी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून हिला मिक्स केलेला आहे. आता ही भाजी कढईमध्ये आपण बघतोय की फुल कढई झालेली होती. आता शिजल्यानंतर बघू शकता कमी झालेली आहे आणि भाजीला पाणीही सुटलेलं आहे. मी अर्धा ग्लासच्या कमी पाणी टाकलं होतं तरीसुद्धा जास्त पाणी सुटलं आहे, त्यामुळं पाणी थोडं कमीच टाकायचं आहे शिजताना. आता छान मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी, अजून शिजवायची आहे. तर इथं थोडं आता बघू शकता आता शिजलेली आहे. आता एक दोन मिनटं अजून शिजून घ्यायची आहे. आता याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी टाकू शकता, मसुराची डाळ टाकू शकता, मुगाची डाळ टाकू शकता, तुरीची डाळ टाकू शकता. तर इथे भाजी शिजलेली आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आता याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आहे. थोडं म्हणजे ही मी जी पळी घेतली ना, दोन चम्मच बेसन बसतं याच्यामध्ये, तेवढं बेसन मी टाकून घेतले. तुम्हाला जर बेसन नसेल टाकायचं तर तुम्ही बेसन स्किपही करू शकता आणि अशी साधीच भाजी भाजी बनवू शकता. आता मी इथे बेसन टाकून या भाजीला छान असं हटून घ्यायचं आहे. मी हटून घेते. आता याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि परत याला हटून घ्यायची आहे. हटून म्हणजे याला असं पळीने मॅश करायची आहे, फेटून घ्यायची आहे. आमच्याकडे याला हटून बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आता भाजी हटून झालेली आहे. आता हिला मला थोडं पातळ बनवायचं आहे. तर पातळ बनवण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलं, थोडं म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला पातळ किती बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आता मी पाणी टाकून थोडं परत याला मिक्स केलेलं आहे आणि आता याला ठेवायचं आहे झाकून. तर आपण इथे बेसन टाकल्यामुळे याला परत शिजवायचं आहे, पण आताच नाही, पुढे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता इथे याच्यासाठी मी पाच सहा मिरच्या वाटून घेतल्या आहेत. किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. आता मी इथे ना या भाजीला भाजीमध्ये मी ह्या वाटलेली मिरची पेस्ट टाकून घेणार आहे. तर मी इथे याच्यातली थोडी ठेवणार आहे आणि बाकीची टाकून घेणार आहे. तर किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर याला ठेवायचं आहे साईडला. आता याला साईडला ठेवून आपल्याला फोडणीसाठी ना लसण लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या सोलून. तर लसूण जेवढा जास्त तुम्ही या भाजीला घेणार ना तेवढी जास्त चव येणार आहे, कारण लसूण याच्यात तडतडून फोडणी करायची आहे. मी बघू शकता आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्या पाकळ्या छोट्या छोट्याच आहेत. जर मोठ्या पाकळ्या असतील तर तुम्ही चार पाच घेऊ शकता. तर इथे लसूण मी सोलून घेतला आहे आणि असे याला कट करून घ्यायचे, पा कापून घ्यायचे, एकाचे दोन करून घ्यायचे कापून. आता मी करून घेते आणि याच्यानंतर याच्यामध्ये एक पळी मी तेल टाकून घेणार आहे आणि ही कडकडून फोडणी तयार करायची आहे आपल्याला. आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि ही फोडणीची पळी आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि तडतडून फोडणी तयार करायची आहे. आता ही फोडणीची पळी गॅसवर ठेवायची आहे. इथे गॅस चालू करायचा आहे आणि याच्यामध्ये थोड्याशा मोहऱ्या, अर्धा टीस्पून हिंग आणि एक सुकी लाल मिरची टाकून छान हा लसूण तळून घ्यायचा आहे. छान गोल्डन होऊ द्यायचा आहे लसूण. लसूण छान तळल्यानंतर भाजीला फोडणी दिली ना तर भाजीला एक छान अशी चव येते, सुगंध सुटतो आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. तर इथे मी थोडेसे मोहऱ्या टाकून घेतले आहेत, अर्धा टीस्पून हिंग टाकून घेतला आहे आणि एक लाल मिरची टाकणार आहे आणि छान तडतडू देणार आहे ही फोडणी. बघू शकता अशा प्रकारे तडतडून घ्यायचा आहे. हा लसूण छान तळू द्यायचा आहे तेलामध्ये, असा गोल्डन ब्राऊन रंग यायला पाहिजे. आणि आता गॅस चालूच आहे, याच्यावर ही कढई घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि लगेच फोडणी द्यायची आहे आणि वरतून झाकून ठेवायचं आहे. वाफ जाऊ द्यायची नाही या भाजीची, याच्यातच वाफ मुरली पाहिजे. अशा प्रकारे फोडणी द्यायची आहे आणि थोड्या एक एक दोन मिनिटानंतर ताट काढून परत याच्यामध्ये थोडंसं हे थोडी भाजी घ्यायची या उर पळीमध्ये आणि ती टाकून घ्यायचं आहे. आता याच्यात मीठ अजून टाकलेलं नाही, तर आता पुढे मी मीठ टाकणार आहे.
तर खूप छान भाजी होते. आता हिला आपल्या आपण याच्यात बेसन टाकल्यामुळं थोडं शिजून घ्यायचं आहे एक दोन मिनटं अजून. तर इथे आता मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आणि परत जर तुम्हाला पात आता इथं पाणी नाही टाकायचं आहे, कारण पाणी आपण पहिलेच टाकलं होतं, तर पहिलेच किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी दिल्यानंतर पाणी टाकायचं नाही, फक्त एक दोन मिनटासाठी शिजून घ्यायचे आहे. आता मी याला ना एक दोन मिनटासाठी शिजून घेणार आहे. तर भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता ही भाजी. इत एवढा सुगंध सुटला आहे ना की बघताच खावीशी वाटणारी भाजी आहे. तर एक दोन मिनटानंतर बघू शकता भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर ही भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.